केंद्रीय मंत्रिमंडळाने सोमवारी नवे गव्हर्नर म्हणून sanjay malhotra यांच्या नावाला मंजुरी दिली आणि विद्यमान गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या जागी आता sanjay malhotra हे रिझर्व्ह बँकचे नवे गव्हर्नर असणार हे निश्चित झालं. केंद्र सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरपदी IAS अधिकारी sanjay malhotra यांची नियुक्ती केली. पण sanjay malhotra हे आहेत तरी कोण हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी वैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. sanjay malhotra हे प्रशासकीय सेवेतील एक मोठं नाव. ते राजस्थान कॅडरचे 1990च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी कानपूरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथून कॉम्प्युटर सायन्समध्ये अभियांत्रिकीची पदवी शिक्षण घेतली. तसंच त्यांनी अमेरिकेच्या प्रेसिडेंट विद्यापीठातून सार्वजनिक धोरणाबाबतची पदव्युत्तरी पदवी देखील प्राप्त केली. sanjay malhotra यांनी आपल्या आतापर्यंतच्या 33 वर्षाच्या कारकिर्दीत उत्तम नेतृत्व क्षमता दाखवून दिली. sanjay malhotra यांनी ऊर्जा, वित्त आणि कर, माहिती तंत्रज्ञान, खाणी इत्यादींसह विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केले. सध्या ते अर्थ मंत्रालयात महसूल विभागात सचिव म्हणून कार्यरत आहेत. केंद्र सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरपदी IAS अधिकारी sanjay malhotra यांची नियुक्ती केली आहे. sanjay malhotra हे सध्या महसूल विभागाचे सचिव आहेत. त्यांची आता RBIच्या गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. RBIचे सध्याचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांचा कार्यकाळ येत्या 10 डिसेंबर 2024 ला समाप्त झाला आणि त्यांच्या जागी 1990च्या बॅचचे राजस्थान कॅडरचे IAS अधिकारी sanjay malhotra यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आजपासून sanjay malhotra यांनी रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नर पदाची जबाबदारी हाती घेतली आहे. 12 डिसेंबर 2018 रोजी शक्तिकांत दास यांची RBIचे 25वे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारने माजी गव्हर्नर रघुराम राजन यांना दुसरी टर्म देण्यास नकार दिल्यानंतर त्यांना हे पद मिळालं. त्यांच्या कार्यकाळात RBI आणि सरकारमध्ये सतत तणाव निर्माण झाला होता. sanjay malhotra यांना राज्य आणि केंद्र सरकारमध्ये वित्त आणि कर आकारणी या क्षेत्रातील व्यापक अनुभव आहे. त्यांच्या सध्याच्या कार्यकाळात ते ज्या पदावर आहेत त्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराच्या संदर्भात कर धोरण करण्यात महत्त्वाची भूमिका ते बजावत आहेत.